कुठल्या तरी आमची बी इच्छा होती की बँक मिटावी, तर एका माणसामुळं बँक मिटली नाही. त्याला सगळेच पदं लागणार आहेत नाना, कारण आता मागल्या वेळी जिल्हा परिषद दिली, गावात सरपंच पद DR बाबूंच्या विरोधात त्यानं घेतलं, परत कारखान्याला उभा राहिला, आता आणि त्याला आता एकच राहिले, kolhapur जिल्ह्याची लोकसभा उमेदवार नाही अजून सापडलेला, तेव्हा त्यासनी उभा करूया आणि मग सगळं त्याचं मन एकदा शांत होऊन दे आणि चांगल्या बँकेत जो अडथळा आणतोय त्याला मग परत कळलं आपण काय करतोय आणि काय नाही. आमच्या सर्व पॅलेन टू पॅलेन आमच्या गटाचा संभा पैलवान गटाचा पॅलेन टू पॅलेन आमची काय मतं आवीनं काढल्यात, अरुणनं काढल्यात, तेवढी संपूर्ण पॅलेन टू पॅलेन होणार आणि गावातनं 50% मतदान आम्ही तुम्हाला यशवंत पॅलेनला पूर्ण देतो, एवढं सांगतो आणि माझं दोन संपतो.